नमस्कार, आज आपण तिखट गोड असं साखर आंबा बनवणार आहोत. बघू शकता कलर किती सुंदर आला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी हे दोन कैऱ्या घेतल्या आणि छान स्वच्छ धुवून पुसून घे घ्यायच्या, कारण त्याचं पाणी आपल्याला हे किसमध्ये राहायला नाही पाहिजे. थोडंसं जरी पाण्याचा अंश राहिला तर खराब होते लवकर. त्याचे सालं काढून घेतले कैऱ्याचे. जास्त गोड नाही आणि जास्त आंबटही नाही कैरी. सालं काढून किसून घेतले. मोठ्या किसणीने किसायचं, थोडं जाडसर किस पाहिजे. आणि हे किस मी पिळून घेतला, दोन वाटी किस भरला. पॅन गरम करायला ठेवलं. पॅनमध्ये दोन वाटी किस घातला, अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घातली. जर खूप आंबट असेल तर थोडंसं कमी जास्त करू शकता गोड तुम्ही. छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. छान असं कलर पण छान येते आणि थोडंसं घट्टही झालं आता बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. आता आपण गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं, आपल्या सारखं हलवत राहायचं. अर्धा चमचा लाल तिखट घातलं, अर्धा चमचा सैंधव मीठ घातलं आणि अर्धा चमचा काळा मीठ घातलं. छान मिक्स करून घ्यायचं. मस्त गोड लोणच्याची जशी चव आहे तशीच याची चव येते. आता मी हे तेल गरम करायला ठेवलं दोन चमचे आणि कपूरचिनी जी आहे ते दोन चार मी बारीक कुटून घातली. तेल खूप गरम नाही करायचं, थोडीशी कलौंजी घातली आणि हे सुहाना मसाला आहे, सुहाना लोणचं मसाला हा दीड चमचा घातला आणि पटकन आपलं याच्यामध्ये घालून दिलं जे आपण साखर आंबा केला गोड त्याच्यामध्ये. आणि एक दोन मिनिट परतू द्यायचं. आता खूप जळाला नाही पाहिजे मसाला. आणि आता छान दोन मिनटं परतल्यानंतर थंड होऊ द्यायचं. मस्त कलर आला बघू शकता. आणि एकदम कमी तेलामध्ये आपला हा सा साखर आंबा तयार झाला, तिखट गोड असा. आणि थंड झाल्यानंतर काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. दोन तीन महिने छान टिकते. तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता किंवा पराठ्यासोबतही खाऊ शकता किंवा प्रवासातही नेऊ शकता. धन्यवाद.